हृदयाची निगा राखणाऱ्या ओमेगा 3 फॅटी ॲसिड्सचा शाकाहारींसाठी उत्तम स्रोत जवसाची चटणी. साहित्य: जवस 100 ग्रॅम म्हणजे साधारण एक वाटी, तिखट, जिरे, मीठ आणि लसूण. सर्वप्रथम गॅसवर एक पॅन ठेवा आणि त्यात जवस मंद आचेवर भाजायला घ्या. मंद आचेवरच भाजा, त्यामुळे जवस खरपूस भाजले जातात आणि त्यातील पौष्टिक घटकही टिकून राहतात. भाजताना जवस सतत परतत राहा. जवस छान भाजले गेलेत हे कसं ओळखायचं? त्यांचा रंग बदललेला दिसेल आणि ते असे तडतडायला लागतील. ताटात काढून थंड झाल्यावर ग्राइंडरच्या जारमध्ये घ्या. त्यात 1 चमचा तिखट, 2 चमचे मीठ, 3 चमचे जिरे आणि लसूण घाला. चवीप्रमाणे हे प्रमाण कमी जास्त करू शकता. ग्राइंडरवर भरडसर दळून घ्या. खूप बारीक पूड करू नका, तसं खायला अजिबात मजा येत नाही. चटणी भरडसरच ठेवा. घ्या, आपल्या हृदयाची काळजी घेणारी ओमेगा 3 फॅटी ॲसिड्सने भरपूर जवसाची चटणी तयार.